मिळून सारे शब्दांची मशाल पेटू, चला मिळून सारे शब्दांची मशाल पेटू, महाराष्ट्रातल्या लेकरांनो माय मराठी वाचवू, महाराष्ट्रातल्या लेकरांनो माय मराठी वाचवू. अस्मिता साहित्य संस्कृती आणि कला मंडळाचं आजचं हे पहिलं संमेलन आणि सुचित्रा ताई यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या या बालकाव्य संग्रहाला सगळ्यांकडून भरभरून प्रतिसाद मिळो आणि या वास्तूमध्ये नेहमीच कविता सादर करताना आनंद आणि अभिमान होतो, कारण माझं महाविद्यालयीन शिक्षण इथेच पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा मी जेव्हा इथे येते तेव्हा खरंच खूप छान वाटतं. कविता सादर करते, जपूया मायबोली. मराठी असू दे बोली सदा, उगाचच हिंदी इंग्लिश ओठी नको. मराठी असू दे बोली सदा, उगाचच हिंदी इंग्लिश ओठी नको. कुणीही बोलू दे भाषा त्याची, कुणीही बोलू दे भाषा त्याची, तू तुझी मातृभाषा सोडू नको. तोडकी मोडकी हिंदी शिकून तुम्ही त्याच्याशी बोलत राहिला, तोडकी मोडकी हिंदी शिकून तुम्ही त्याच्याशी बोलत राहिला, तो मात्र त्याची भाषा महाराष्ट्रातही जपत राहिला, तो मात्र त्याची भाषा महाराष्ट्रातही जपत राहिला. याचाच फायदा घेत त्यांनी घट्ट पायमुळे रवली, याचाच फायदा घेत त्यांनी घट्ट पायमुळे रवली. न बोलता न ओरडता आपणच आपली भाषा हरवली. निदान आता तरी बोलत राहा, निदान आता तरी बोलत राहा, महाराष्ट्राची भाषा मराठी. तोही अखेर शिकून घेईल त्याच्या उपजीविकेसाठी, तोही अखेर शिकून घेईल त्याच्या उपजीविकेसाठी. संवादातून प्रेम सांडू दे, निव्वळ आग्रह नको. संवादातून प्रेम सांडू दे, निव्वळ आग्रह नको. आदराने पसरेल ती, नुसते आदेश नको. आदराने पसरेल ती, नुसते आदेश नको. धन्यवाद.
खूप सुंदर रचना होती. धन्यवाद.